हॅलो, गुड इव्हिनिंग, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नवोदय बुस्टरच्या या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण 2 आणि 3 या विभाज्यतेच्या कसोट्या आपण बघितल्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या यामध्ये आपण पुढील कसोट्या म्हणजे 4, 5 आणि 6 या कसोट्या बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागाला आपण सुरुवात करूया आणि 4, 5 आणि 6 या महत्त्वाच्या कसोट्या अगदी सोप्या पद्धतीने आणि उदाहरणासहित त्या स्पष्ट करण्याचा आपण प्रयत्न करूया. विद्यार्थी मित्रांनो, तर काल आपण बघितलं होतं की विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे तर विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या संख्येला एखाद्या संख्येने पूर्ण भाग जातो किंवा नाही हे पडताळण्यासाठी जे रूल्स असतात किंवा नियम असतात त्या नियमांना मित्रांनो विभाज्यतेच्या कसोट्या आपण म्हणतो. तर त्यालाच विद्यार्थी मित्रांनो टेस्ट ऑफ डिव्हिजिबिलिटी असे सुद्धा म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, test of divisibility, the rules which is used to find out whether a number is divisible by any number, then it is called test of divisibility. तर दिलेल्या संख्येला एखाद्या संख्येने पूर्ण भाग जाण्यासाठी आपण विभाज्यतेच्या कसोट्या मित्रांनो वापरतो. तर बघा, आपल्याला सर्वात प्रथम 4ची विभाज्यतेची कसोटी बघायची आहे. 4ची विभाज्यतेची कसोटी काय सांगते बघा, स्क्रीनवर आपल्याला दिसते. जर कोणत्याही संख्येतील दशक व एकक अंकांनी जर दिलेल्या संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकांनी तयार झालेल्या संख्येला 4ने पूर्ण भाग जात असेल, विद्यार्थी मित्रांनो, त्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो. याचा बघा की किती अंकी संख्या असो विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय बघायचं आहे की त्यामध्ये एकक आणि दशक स्थानी तयार होणारा नंबर बघायचा आहे आणि त्या नंबरला जर 4ने भाग जात असेल म्हणजे पूर्ण भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला 4ने विद्यार्थी मित्रांनो पूर्ण भाग जाईल. तर कसोटी बघूया. बघा, if the number formed by digit in unit and tens place is divisible by 4, then that number is divisible by 4. मित्रांनो बघा, आता आपण बघितले की 4ची विभाज्यतेची कसोटी काय की संख्येतील एकक व दशक स्थानी मिळून बनणाऱ्या संख्येला 4ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. तर ही टेस्ट विद्यार्थी मित्रांनो आपण उदाहरणासहित एक्सप्लेन करण्याचा इथे आता प्रयत्न करू. स्क्रीनवर नंबर दिसते आहे 3000 आणि या संख्येला 4ने निश्चित भाग जातो का आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो बघा, एकक व दशक मिळून बनणारी संख्या या 3016 म्हणजे 3016 या नंबरमध्ये एकक व दशक मिळून बनणारी संख्या कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ती आहे 16. आता बघा, 16ला 4ने पूर्ण भाग जातो, म्हणून 3016ला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो 4ने पूर्ण भाग जाईल. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला किती नंबर असो, किती डिजिट नंबर असो, फक्त आपल्याला काय पाहायचं आहे की युनिट आणि टेन्स प्लेसमध्ये तयार जी संख्या तयार होत आहे त्या संख्येला 4ने पूर्ण भाग जायला हवा. बघा, आणखी एक एक्झाम्पल यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण बघणार आहोत. बघा, 728. आता 728 यामध्ये विद्यार्थी मित्रांनो एकक आणि दशक यामध्ये या दोन स्थाने मिळून तयार होणारी संख्या ती आहे 28. 28 ला विद्यार्थी मित्रांनो चारने पूर्ण जातो, म्हणजे 4च्या टेबलमध्ये बघा 8 येते, टेबलमध्ये येत नसेल तर त्या दोन नंबरला 4 डिवाइड हवे. बघा, 28ला 4ने पूर्ण भाग जातो, म्हणून 728ला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो 4ने पूर्ण भाग जाईल. चार्टच्या मदतीने आणखी चांगल्या प्रकारे आपण हा जो रूल्स आहे, डिव्हिजिबिलिटी रूल्स, हा चांगल्या प्रकारे आपण एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, इकडे दिलेली आहे. त्या संख्येमध्ये आपल्याला पहिल्या कॉलम काय करायचं आहे, एकक व दशक स्थाने मिळून बनणारी संख्या आपल्याला लिहायची. बघा, 3748 म्हणजे 3748 या संख्येमध्ये एकक व दशक स्थाने मिळून कोणती संख्या बनत आहे? तर ती विद्यार्थी मित्रांनो आहे 48. 8 ही आहे. आता काय करायचं, या संख्येला 4 भाग का हे आपल्याला सांगायचं आहे. आता बघा, 48ला 4 भाग जातो, म्हणजे 4 4 आणि 4 दुनी 8. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपलं राईट म्हणजे हो असं तरी. आता इथे विद्यार्थी मित्रांनो, तर कॉलम करतो आपल्याला 4ने पूर्ण भाग जाईल. इथे यस उत्तर मित्रांनो, आपले उत्तर असायला हवं. नेक्स्ट बघूया, 4615 म्हणजे 4615. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा, एकक व दशक स्थान मिळून बनणारी संख्या, युनिट आणि टेन डिजिट मिळून बनणारी संख्या बघा कोणती आहे, तर ती 15 आहे. आणि 15 4ने पूर्ण भाग जातो का? तर विद्यार्थी मित्रांनो, 15ला 4 पूर्ण भाग जात नाही, आणि त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो दिलेल्या संख्येला सुद्धा 4ने भाग जाणार नाही. त्यानंतर बघा, 7000 220. यामध्ये युनिट आणि प्लेस मध्ये संख्या कोणती आहे? तर ती विद्यार्थी मित्रांनो आहे 20. आता 20 बघा, 20ला 4ने पूर्ण भाग जातो, म्हणजे बाकी शून्य उरते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, साहजिकच याला 4ने पूर्ण भाग जाईल आणि त्यामुळे दिलेल्या संख्येला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो 4 पूर्ण जाणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट नंबर आहे 3712. आता 3712 मध्ये युनिट आणि टेन्स मिळून संख्या आहे 12 आणि 12ला पूर्ण भाग जातो, त्याच्यामुळे दिलेल्या संख्येला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो 4ने पूर्ण भाग जाईल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, टेबलच्या मध्ये आपण ही टेस्ट चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण टेबल आपल्याला फक्त एक्सप्लेन करण्यासाठी वापरलेला आहे. तुम्हाला एकदा हा रूल समजला म्हणजे या टेबलची तुम्हाला गरज पडणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे, प्रॅक्टिस बुस्टर. तुम्हाला प्रश्न दिसत आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येला 4 पूर्ण भाग जातो? खालीलपैकी कोणत्या संख्येला 4 पूर्ण भाग जातो? विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला काही नंबर दिले आहेत आणि ते नंबर सांगायचे आहे की कोण दिलेल्या कोणत्या संख्येला 4 पूर्ण भाग जाईल. विद्यार्थी मित्रांनो, एक नंबर आहे आणि या नंबरपैकी कोणत्या संख्येला 4ने पूर्ण भाग जाईल हे सांगायचं आहे.
आवाज काय प्रॉब्लेम आहे बॅकग्राऊंड वगैरे. आवाज येऊ राहिला पण बॅकग्राऊंडचा आवाज येऊ राहिला. सेटिंग वगैरे.
विद्यार्थी मित्रांनो, बघा स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न आहे की खालीलपैकी कोणत्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो? तर बघा, 7312. नेक्स्ट नंबर आहे 8435, नंतर 9648 आणि 7607. चार कोणत्या नंबरला 4ने पूर्ण भाग जाईल? Which number is divisible by 4 हे तुम्हाला सांगायचं आहे.
कटत कटत आवाज येऊन राहिला.
थोडा साऊंड इश्यू आहे, बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे उत्तर आहे. विनय खोडे, संजय खंडारे, राजेश चव्हाण, श्री वासाडे यांनी 9648 हे आन्सर दिलेलं आहे. रामा म्हणजे काही जणांनी दोन नंबर यूज केले आहे तर काही जणांची एक नंबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं काय उत्तर असेल ते आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, 7312, 7312 या नंबरमध्ये बघा, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 7312 यामध्ये एकक दशक मिळून बनणारी संख्या आहे 12ला 4 पूर्ण भाग जातो. विद्यार्थी मित्रांनो, या नंबरला सुद्धा 4 पूर्ण भाग आहे. त्यानंतर बघा 8435 यामध्ये या नंबरला सुद्धा नंबरला 4 पूर्ण भाग जाणार नाही, म्हणजे ही सुद्धा नंबर 4 नंबरला 4 भाग जाणार नाही. त्यानंतर मित्रांनो पुढचा नंबर बघा, मध्ये युनिट नंबर 48, 40ला 4 पूर्ण भाग जातो, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो ही संख्या सुद्धा 4 ने विभाजित म्हणजे 4 पूर्ण भाग जाईल. त्यानंतर बघा 7627 यामध्ये युनिट आणि टेन्स मिळून बनणारी संख्या बघा 27 आहे, म्हणजे 27 आणि 27 4 पूर्ण भाग जात नाही, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या नंबरला 4 पूर्ण भाग जात नाही. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो चांगल्या पद्धतीने या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढची विभाज्यतेची कसोटी आहोत. तर विभाज्यतेची कसोटी आहे पाचची विभाज्यतेची कसोटी. आता या कसोटीमध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला जो रूल्स आहे तो स्वतः आपल्याला बनवता आला पाहिजे. म्हणजे नीट ऑब्झर्वेशन करून आपण बघूया की पाचची विभाज्यतेची कसोटी नेमकी कशा प्रकारे. तर बघा, पाचचा जो टेबल आहे तो आपण नीट ऑब्झर्व करायचा आणि याच्यावरून आपण कशी असेल हे आपण सांगू शकतो. बघा, 5 मध्ये बघा युनिट प्लेसवरचे नंबर नीट ऑब्झर्व आपण 5 0, इथे 5 0 आलेला आहे. त्यानंतर 5 0 हा युनिट नंबर दिसतो आपल्याला. तर बघा, प्रत्येक सिक्वेन्सने म्हणजे 1 by 1 0 5 0 5 हा जो ऑर्डर आहे तो रिपीट झालेला आहे. याचा अर्थ काय असेल मित्रांनो, विभाज्यतेची कसोटी सांगताना आपल्याला येईल की 5ने पूर्ण भाग जासाठी त्या संख्येच्या एकस्थानी मित्रांनो आपल्याला 0 किंवा 5 हे दोन डिजिट म्हणजे दोन अंक निश्चित असायला हवे, तेव्हा त्या संख्येला विद्यार्थी मित्रांनो 5ने पूर्ण भाग जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 5ची कसोटी बघितली आहे, the last digit should 5 or 0, म्हणजे डिजिट ज्याला आपण युनिट प्लेस डिजिट म्हणतो तर तो डिजिट आहे तो विद्यार्थी मित्रांनो एक तर 5 अथवा 0 असायला हवा युनिट प्लेसवरचा. आता बघा, इथे आपल्याला नंबर 475, या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो का? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 475 यामध्ये युनिट प्लेसवरचा नंबर 5 आणि 5 नंबर एकच असल्यामुळे या संख्येला विद्यार्थी मित्रांनो पूर्ण भाग जाईल. आता विद्यार्थी मित्रांनो, ही जी पाचची विभाज्यतेची कसोटी आहे आपण या टेबलच्या मदतीने चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न करू. बघा, इथे सर्वात प्रथम आपल्याला नंबर दिला आहे 52 आणि 52 मध्ये मित्रांनो आपल्याला काय बघायचं आहे की एकच स्थानावरचा अंक कोणता आहे. आता बघा, एकच स्थानावरचा अंक त्याला आपण म्हणतो डिजिट युनिट प्लेस. युनिट प्लेसवरचा डिजिट बघा 2 आलेला आहे. आता आपल्याला रूल्स काय सांगतो पाचचा की युनिट प्लेसवरचा नंबर एक तर 0 किंवा 5 असायला हवा, की तो आलेला आहे का? नक्कीच नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या संख्येला पूर्ण पाचने पूर्ण जाणार नाही. त्यानंतर नेक्स्ट नंबर आपण बघूया 75. यामध्ये बघा युनिट प्लेसवर डिजिट कोणता आहे तर विद्यार्थी मित्रांनो तो आलेला आहे 5. आता 5 हा अंक जो आपण रूल्स बघितला त्या किंवा 5 हवा आणि इथे विद्यार्थी मित्रांनो निश्चित 5 अंक युनिट प्लेसवर आलेला आहे. यावरून विद्यार्थी मित्रांनो आपण सांगू शकतो त्या नंबर पूर्ण भाग जाईल. त्यानंतर नंबर बघा 60. आता 60 मध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा युनिट प्लेसवरचा डिजिट आलेला आहे 0. आता 0 हा नंबर इथे आलेला आहे आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या संख्येचा पूर्ण भाग जाईल. नेक्स्ट नंबर बघूया विद्यार्थी मित्रांनो, 84 हा नंबर आहे आणि 84 मध्ये बघा युनिट प्लेसवरचा नंबर आलेला आहे 4. आता युनिट प्लेसमध्ये 4 आहे, आपल्याला इथे काय विचारलं आहे 0 किंवा 5 यापैकी अंक आहे का? तर निश्चित विद्यार्थी मित्रांनो आपण सांगू शकतो की हा नंबर 0 किंवा 5 यापैकी नाही. यावरून विद्यार्थी मित्रांनो आपण काय सांगू शकतो की 0 किंवा 5 यापैकी नंबर नसल्यामुळे युनिट प्लेसवर नंबरला 5 पूर्ण भाग जाणार नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो मदतीने आपण ही टेस्ट चांगल्या प्रकारे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसतो की खालीलपैकी कोणत्या संख्येला 5ने पूर्ण भाग जाईल. बघा स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे 72, 65, 80 आणि 123. ह्या चार नंबरपैकी कोणत्या नंबरला 5 पूर्ण भाग जाईल? Which of the following number is divisible by 5? तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे की यापैकी कोणत्या नंबरला 5 पूर्ण भाग जाईल.
आवाज
65 दिला आहे, त्यानंतर राजेश चव्हाण यांनी 65 आणि 80 आन्सर दिला आहे. भास्कर हरे 70 म्हणतात. नंतर जय वासाडे यांनी 2 आन्सर दिला आहे 65 आणि 80. नेहा खडतकर, बबन घुले, मंजू वाघमारे. मॅक्झिमम विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय आन्सर येत आहे तर 65 आणि 80. तर विद्यार्थी मित्रांनो बघा नेमकं काय असायचं उत्तर आपण बघूया. आताच आपण रूल बघितला की 5ने पूर्ण भाग जाण्यासाठी आपल्याला युनिट प्लेसवर जो आहे तो काय असायला हवा, एक 0 असायला हवा किंवा 5 असायला हवा. बघा विद्यार्थी मित्रांनो इथे युनिट प्लेसवरचा नंबर कोणता दिसतो आपल्याला, तो दिसत आहे 2.
त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या नंबरला 5ने पूर्ण भाग जाणार नाही. त्यानंतर बघा 65 मध्ये प्लेसवरचा नंबर आहे 5 आणि 5 असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या नंबरला 5ने पूर्ण भाग जाईल. त्यानंतर बघा 80 या नंबरमध्ये युनिट प्लेसवरचा डिजिट कोणता आहे? 0 आहे आणि 0 असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो त्याला 5ने पूर्ण भाग जाईल. 123 मध्ये बघा यामध्ये युनिट प्लेसवरचा नंबर कोणता आहे तर तो 3 आहे आणि 3 असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आपण निश्चितपणे सांगू शकतो की या नंबरला 5ने पूर्ण भाग जाणार नाही, कारण युनिट प्लेसवरचे नंबर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहितीच आहे, एक तर 0 किंवा 5 असायला हवा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढची कसोटी बघणार आहोत बघा 6ची कसोटी. आता 6ची कसोटी बघा, आपण जर 6चा टेबल व्यवस्थित बघितला तर यावर आपण निश्चित सांगू शकतो की 6ची कसोटी म्हणजे नेमकं या बॉक्समध्ये काय असायला हवे. बघा 6चा टेबलचं निरीक्षण करा. बघा युनिट प्लेसवरचे नंबर बघा 6 2 4 6 2 8 4 0 6 2 8 4 0, म्हणजे प्रत्येक वेळेस विद्यार्थी मित्रांनो नंबर युनिट प्लेसवरती दिसत आहे तर ते विद्यार्थी मित्रांनो नंबर दिसत आहे 1 नंबर म्हणजे समसंख्या, म्हणजे दोन्ही भाग संख्या विद्यार्थी मित्रांनो आपल्याला इथे दिसत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट जर आपण यामध्ये बघितलं की अंकाची बेरीज बघा, अंकाची बेरीज काय सांगते इथे बघा, अंकाची बेरीज 1 + 2 काय 3 येते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 18 मध्ये बघा 1 + 8 ही बेरीज येत आहे 9. त्यानंतर 2 + 4 ही बेरीज मित्रांनो येत आहे 6. 3 + 0 3, 3 + 6 विद्यार्थी मित्रांनो 9, 4 + 2 6, 8 + 4 12, त्यानंतर 5 + 4 9, 6 6 + 0 6. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो यामध्ये अंकाची जर आपण बेरीज बघितली बघा 3 9 6 3 9 6 12 आलेला आहे, इथे 9 आलेला आहे आणि 6 आलेला आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय दिसत आहे की दिलेल्या अंकाची बेरीज ही 3 पटीमध्ये आपल्याला दिसत आहे. तर यातून आपण विद्यार्थी मित्रांनो नियम सांगू शकतो की 6ने पूर्ण भाग जाण्यासाठी त्याला विद्यार्थी मित्रांनो दोन नंबरने ती नंबर दोन्ही नंबर डिव्हिजिबल असायला, म्हणजे त्या संख्येला दोन्ही नंबरने पूर्ण भाग जायला हवा. कोणत्या? तर एक तर 2 आणि 3, म्हणजे ज्या संख्येला 2 आणि 3 दोन्ही नंबरने भाग जातो ती संख्या विद्यार्थी मित्रांनो 6ने सुद्धा भाग जाणारी.
बघा, 2 व 3 ने पूर्ण भाग जाणाऱ्या संख्येला 6 ने सुद्धा पूर्ण भाग जातो. Number is divisible by 3 also divisible by 6 असे आपण सांगू शकतो. मित्रांनो, स्क्रीनवर आपल्याला एक एक्झाम्पल विचारलेला आहे की 72 या संख्येला 6 ने पूर्ण भाग जाईल का? 72 या नंबरला 6 ने पूर्ण भाग जाईल का? तर विद्यार्थी मित्रांनो, जो आपल्याला रूल्स सांगितला आहे डिव्हिजिबिलिटी रूल, त्या रूल्समध्ये काय सांगितलं आहे की ती नंबर 2 आणि 3 दोन्ही नंबर डिव्हिजिबल असायला हवे. बघा, 72 या संख्येच्या एकक स्थानी 2 हा नंबर डिजिट आलेला आहे आणि 72ला दोन्ही विद्यार्थी मित्रांनो पूर्ण भाग जाईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 3 पूर्ण भाग जाईल का यासाठी काय करा, काल आपण बघितलं की 72 अंकाची बेरीज किती येत आहे? 9 येत आहे आणि 9 ही नंबर विद्यार्थी मित्रांनो 3 पटीत आहे आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो 72ला 3 ने सुद्धा पूर्ण भाग जातो. म्हणजे 2 आणि 3 या दोन्ही नंबरला विद्यार्थी मित्रांनो 72 पूर्ण भाग जातो आणि यावर आपण सांगू शकतो की 72ला 6 सुद्धा पूर्ण भाग जातो. अशा प्रकारे मित्रांनो 6 ने कोणत्या नंबरला भाग जाईल हे या विभाज्यतेच्या नियमानुसार कसोटीनुसार आपण निश्चितपणे सांगू शकतो. आता विद्यार्थी मित्रांनो, ह्या टेबलच्या मदतीने हा रूल्स आपण चांगल्या प्रकारे इथे करूया. बघा, संख्या दिलेली आहे 48 आणि 48ला मित्रांनो पहिला कॉलम काय विचारतो की 2 ने पूर्ण भाग जातो का? आता बघा, 48 मध्ये युनिट वरचा नंबर 8 असल्यामुळे पूर्ण भाग जाईल. आता नेक्स्ट काय विचारतो की 3 ने पूर्ण भाग जातो का? आता बघा, 4 आणि 8 यांची बेरीज 12 येत आहे आणि 12 ही नंबर 3च्या पटीत आहे, त्यामुळे 3 सुद्धा पूर्ण भाग जाईल. यावरून दोन्ही कॉलम मध्ये विद्यार्थी मित्रांनो एस एस राईट राईट असल्यामुळे आपण सांगू शकतो की या नंबरला सुद्धा पूर्ण भाग जाईल. मित्रांनो, 75. आता 75 युनिट प्लेसवरचा नंबर आहे 5 आणि प्लेसवर ऑड नंबर असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या नंबरला 2 पूर्ण भाग जाणार नाही. मग 3 भाग जातो का? तर 7 + 5 12 म्हणजे 3च्या पटीत आहे, याला पूर्ण भाग जाईल. पण विद्यार्थी रूल्स काय सांगत आहे की 6 पूर्ण भाग जाण्यासाठी 2 आणि 3 दोन्ही नंबरला भाग जायला हवा, पण इथे एकाच नंबरने भाग जात असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या नंबरला 6 ने पूर्ण भाग जाणार नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नंबर बघा 62 मध्ये बघा युनिट प्लेसवरचा नंबर इव्हन आहे म्हणजे समसंख्या आहे, तर या नंबरला 6 ने पूर्ण भाग जाईल. पण या जर बेरीज केली तर ती 8 येत आहे आणि 8 ही संख्या 3च्या पटीत नाही आणि इथे 2 भाग जात आहे, या नंबरला 3 पूर्ण भाग जात नाही, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या नंबरला सुद्धा 6 ने पूर्ण भाग जाणार नाही. पुढचे आपण बघूया 84 ही नंबर आहे. आता 84 बघा 4 असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या दोन्ही पूर्ण भाग जाईल. त्यानंतर अंक बेरीज बघा 12 येत आहे, म्हणजे 12 येत आहे. ही नंबर 3च्या पटीत आहे, म्हणजे याला 3ने भाग जाईल. बघा 2 आणि 3 दोन्ही नंबरला भाग झाला गेला आहे. विद्यार्थी मित्रांनो याला 6 सुद्धा पूर्ण भाग जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की तुमच्या बघा खालीलपैकी कोणत्या संख्येला 6ने पूर्ण भाग जातो? खालीलपैकी कोणत्या संख्येला 6ने पूर्ण भाग जातो? बघा स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे 78, 45, 62 आणि 84. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जाऊन करून सांगायचे आहे की या 4 नंबरपैकी कोणत्या संख्येला 4 पूर्ण भाग जाईल. बघा पटापट कमेंट करून सांगा की दिलेल्या स्क्रीनवर तुम्हाला जे नंबर दिसत आहे ते त्यामध्ये कोणत्या नंबरला विद्यार्थी मित्रांनो 6 पूर्ण भाग जाईल. बहुतेक विद्यार्थी मित्रांनो आन्सर येत आहे आणि यापैकी कोणते आन्सर योग्य आहे हे आता आपण चेक करूया. वीरेंद्र यांनी 78 हे आन्सर दिलेलं आहे. राजेश चव्हाण यांनी 78 आणि 84 हे दोन ऑप्शन चूज केले आहे. त्यानंतर राज आंबोळे यांनी 78 आन्सर चूज केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो जयश्री वासाडे यांनी सुद्धा 84 हे आन्सर सांगितलं. विद्यार्थी मित्रांनो आपण दिलेल्या संख्येपैकी कोणत्या नंबर 6 जाईल हे आता आपण पडताळून बघूया. 78, आता 78 या नंबरला विद्यार्थी मित्रांनो समान असल्यामुळे भाग जाईल आणि अंकाची बेरीज 15 येत असल्यामुळे 3ने सुद्धा भाग जाईल. याच्या विद्यार्थी मित्रांनो या नंबरला 6ने पूर्ण भाग जातो. त्यानंतर 45 बघा विद्यार्थी हा असल्यामुळे पूर्ण भाग जाणार नाही आणि आपल्याला की दोन्ही नंबरला जायला हवा, दोन त्याच्या एका नंबरने जात नसेल तर दुसऱ्या नंबर म्हणजे 6ने सुद्धा जाणार नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा यामध्ये युनिट प्लेसवरचा नंबर 2 आहे, म्हणजे दोन्ही भाग जाईल. अंकाची बेरीज विद्यार्थी मित्रांनो 8 आहे, म्हणजे 6 सुद्धा भाग जाणार नाही. त्यानंतर बघा 84 मध्ये युनिट प्लेसवरचा नंबर 4 आहे, दोन्ही पूर्ण भाग जातो आणि अंकाची बेरीज 12 असल्यामुळे 3 पूर्ण भाग जाईल आणि 2 आणि 3 दोन्ही नंबरला पूर्ण भाग असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो साहजिक याला 6 सुद्धा पूर्ण भाग जातो. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो टेबल पद्धतीने हा रूल्स आपण चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या भागामध्ये आपण 4, 5 आणि 6 ही कसोटी चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडा आवाजाचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आजचं हे सेशन प्रकारे समजलं असेल. उद्या विद्यार्थी मित्रांनो पुन्हा भेटूया उद्या याच भागासह, म्हणजे यामधील तिसरा टप्पा म्हणजे या पुढील नंबरच्या विभाज्यतेच्या आपण उद्या बघणार आहोत. तर आजच्यासाठी आपण धन्यवाद.